पदार्थ पाहून तुम्हाला कळलंच असेल ना आपण कोणता पदार्थ आज बनवत आहे. पहा, खूप छान झालेला आहे, खूप सुंदर झालेला आहे. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. नवरात्र उत्सव चालू आहे ना, आणि नवरात्रीची सातवी माळ म्हणजे सातव्या माळेला कडाकणे जे असतात ना देवीला बांधल्या जातात. मग आज आपण पारंपरिक पद्धतीनं कडाकण्या बनवणार आहोत. पहा, खूप सुंदर अशा पद्धतीचे आपण आज कडाकणे बनवत आहोत. आता या कडाकण्या ज्या आहेत यामध्ये गहू, हरभरा डाळ आणि रवा आणि त्याचबरोबर पौष्टिक पदार्थ म्हणजे गूळ याच्यापासून अतिशय सुंदर अशा पद्धतीच्या आपण कडाकण्या बनवणार आहोत. चला तर तुम्ही या माझ्यासोबत किचनमध्ये आपण आज कडाकण्या बनवूया. आता या कडाकण्या खूप खुसखुशीतही आहेत आणि कुडकुडीत तेवढ्याच झालेल्या आहेत. कडाकणी म्हटले की खुसखुशीत आणि कुडकुडीतपणा असणंही गरजेचं आहे. मग अगदी अचूक अशा प्रमाणात, प्रमाण अगदी अचूक, तुमच्या कडाकण्या अजिबात फसणार नाही आहेत, अतिशय छान होतील अशा अगदी अचूक प्रमाणात आपण योग्य ते प्रमाण अचूक असं घेऊन आपण कडाकण्या बनवणार आहोत. तर ते प्रमाण कसं आहे हे अवश्य पहा आणि या पद्धतीनं तुम्ही या सातव्या माळेला कडाकण्या जरूर बांधा. चला तर मग या तुम्हीही माझ्यासोबत. पहा, खूप छान, खूप सुंदर, अगदी खुसखुशीत कुडकुडीत पहा दिसत असेल तुम्हाला, खूप सुंदर अशा झालेल्या आहेत. आपण गव्हाच्या पिठाची कडाकणी करणार आहोत. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी गूळ आहे, अर्धी वाटी बेसन पीठ आहे, दोन चमचे रवा, वेलची आणि मीठ. आता या गुळामध्ये आपण हे गरम पाणी घेतलेलं आहे. पहा, अर्धी वाटी गरम पाणी ओतत आहे आणि हा गूळ आपणाला विरघळून घ्यायचा आहे. याच्यात आपण पाणी ओतलेलं आहे. हे पंधरा मिनिट आहे ना, हे असंच ठेवून द्यायचं आहे. पंधरा मिनिटानंतर हा गूळ पूर्णतः विरघळतो. गूळ पहा आपला विरघळलेला आहे. आता आपण हे गाळून घेत आहोत, कारण बऱ्याच वेळेला गुळामध्ये कचरा असतो ना. पाणी आपण हे गाळून घेतलेलं आहे. हे आपलं परफेक्ट प्रमाण आहे. पहा, आता आपण हे गव्हाचं पीठ याच्यात ओतून घेत आहे. याच्यानंतर हे डाळीचं पीठ आहे, हेही आपण घेतलेलं आहे. आणि याच्यानंतर हा रवा घातलेला आहे. यानंतर आपण याच्यात ही वेलची घालत आहोत. वेलची आपण घातलेली आहे आणि हे गोडाचा पदार्थ म्हणजे अगदी चवीपुरतं थोडंसं चिमूटभर मीठ घातलेलं आहे. आता हे आपण जे आहे दोन चमचे हे तेलाचं मोहन घालत आहोत. पहा, आपण मिक्स करून घेत आहोत.
म्हणजे तेल जे आहे पूर्ण सगळ्या पिठाला छान असं लागतं. चालेल. आता हे मी हाताने मिक्स करून घेते. पहा, छान हे मिक्स झालेलं आहे. आता आपण हे पाणी जे आहे ना, हे थोडं थोडं पाणी घालून हे मळून घेणार आहोत. एकदम नाही घालायचं आपणाला, अगदी थोडं थोडं घालायचं. अगदी घट्ट असा आपण हा गोळा करून घेणार आहोत. पहा, अंदाज हे पाणी घालायचं आहे. छान असं आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हे ह्याच्यावर झाकण ठेवत आहोत. लागलेलं आहे अगदी आपलं एक चमचा पाणी फक्त याच्यात शिल्लक राहिलेलं आहे. पंधरा मिनिटासाठी आपण हे झाकण ठेवलेलं आहे. याच्यानंतर आपण कडाकण्या लाटणार आहोत. हां, आपलं पीठ जे आहे भिजलेलं आहे, पंधरा मिनिट झालेले आहेत. पहा, याचे आपण आता गोळे करून घेऊया. पहा, लांब असं आपण हे करून घेतलेलं आहे. पहा, आणि आता याचे आपण हे गोळे करत आहोत, कट करून घेत आहे. पहा, पहा, आता हाच गोळा आपण असा ठेवणार आहोत. सगळे आपले गोळे तयार आहेत. आपण आता हे काढून घेऊया. झाकण ठेवत आहोत. आता आपण हा गोळा घेतलेला आहे. याला पहा, आपण हे गव्हाचं पीठ लावत आहोत आणि आता लाटून घेत आहोत. पहा, अगदी पातळ असे हे आपण कडाकण्या लाटलेल्या आहेत. सगळे आपण अशा पद्धतीनं लाटून घेत आहोत.
पहा, लाटून झालेलं आपण हे आहे. आपण आता तेल तापत ठेवत आहोत तळण्यासाठी. आपण सगळे हे लाटून घेतलेले आहेत एकदमच. आता आपण हे तळणार आहोत. पहा, आपण हे तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापले का आपण पाहूया. एक गोळा आपण टाकत आहे. पहा, तेल आपलं तापलेलं आहे. सुरुवातीला तेल आपलं जास्त तापलेलं होतं, त्यामुळे कलर जास्त डार्क आला. पहा, अशा प्रकारे कलर येणं गरजेचं आहे. अगदी गॅस आपणाला स्लो ठेवायचा आहे. आता आपलं तेल तापलेलं आहे, कारण गूळ असल्यामुळे हे लगेच तळलं जातं. पहा, तेल सगळं आपण हे अशा पद्धतीनं नितळायचं आहे आणि हे आपण काढून घेत आहोत. पहा, आपल्या सगळ्या कडाकण्या ह्या तळून झालेल्या आहेत. खूप छान झालेल्या आहेत, अतिशय सुंदर. एक वाटीच्या जवळजवळ पंधरा झालेल्या आहेत आपल्या कडाकण्या, अगदी मोठ्या मोठ्या अशा. पहा, खूप छान झालेले आहेत, खूप सुंदर आणि पौष्टिक, अगदी योग्य आणि अचूक प्रमाणात. हां, खूप छान, खूप सुंदर अशा आपल्या ह्या कडाकण्या तयार झालेल्या आहेत. योग्य आणि अगदी अचूक प्रमाणात. खूपच सुंदर पहा, खूप छान, खूपच सुंदर.